नागरिकांचा दबाव कामी आला, चक्काजाम स्थगिती. कोगनोळी परिसरातील टोलवर वाहने मोफत. कोगनोळी टोल नाक्यावरून परिसरातील वाहनांना मोफत सोडण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी छेडलेल्या आंदोलनाला तुर्तास स्थगिती देण्यात आली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवरील कोगनोळी टोल नाक्यावर गेल्या काही दिवसांपासून टोल वसुली पुन्हा सुरू करण्यात आल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली होती. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी कोगनोळी मुख्य बसस्थानकाजवळील गणेश मंदिर येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीस टोल प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा होईपर्यंत परिसरातील सर्व वाहने मोफत सोडण्याचे आश्वासन दिले. या निर्णयानंतर उद्या शनिवारी म्हणजेच जून पंधरा रोजी होणारे चक्काजाम आंदोलन स्थगित करण्यात आले असल्याचे आंदोलनकर्त्यांकडून जाहीर करण्यात आले. या बैठकीस विठ्ठल मुरारी कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, सचिन परीट, सागर जाधव, मिलिंद भाकरे, बारक्या परीट, सदाशिव माळी, सुधीर माने, तात्यासो खोत, अभिनंदन चौगुले, मधुकर पाटील मोरेवाडीकर, रोहित मानकापुरे, सागर नवाळे, संजय पवार यांच्यासह सुळगाव, मत्तीवडे, करनूर, वंदूर, आप्पाचीवाडी येथील वाहनधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी टोलनाक्यातर्फे प्लाझा मॅनेजर या नात्याने मी फक्त तुम्हाला निरोप द्यायला आलेलो आहो की अजूनपर्यंत तुम्ही ज्या दिवशी टोलनाक्यावरती चर्चा करण्यासाठी आलेले होते, त्या विषयाच्या अनुषंगाने सध्या तरी आमच्या डिपार्टमेंटतर्फे ज्या लोकल ज्या गाड्या आहेत, त्या दिवशी जशा जात होत्या त्या गाड्या त्या पद्धतीने सोडायला आम्हाला सांगितलेलं आहे. सध्या कोणाला काही थांबवू नका, जसे जात आहेत तसे त्यांना जाऊ द्या. फक्त एवढा निरोप सांगायला मी इथं आलो आहे.
एक.